लय झणझणता बाय.
काय होतंय तुम्हाला?
काय बाय सांगतलं, जवळच्या डॉक्टरांका दाखवलंय पण काय कमी नाही. तोंडात पाणी जरी घेतलंय तरी नुसता झणझणता. तोंड उघडूक भेटत नाही की काय खाऊक भेटत नाही.
काय खातास तुम्ही? तंबाखू खातास काय?
जास्त काय खात नाही, तंबाखू आणि पान जरासं खातंय आणि मशरीला जरा लावतंय.
जरासं जरी तंबाखू असलो तरी तो आपल्या शरीरात जास्त प्रमाण हे करता.
होय गो बाय, तू म्हणतोस ता बरोबर हा, पण आता खाल्लेली सवय ती. जर खाल्ले नाही तर माका त्रास होता आणि खाल्ल्याशिवाय माका काय कामं पण करूक जमत नाही. आता ती कशी आमची म्हाताऱ्या लोकांची सवय झालेली आहे की काय तोंडात पान तंबाखू घातल्याशिवाय आमची काय कामं होत नाही आधी. नाही गो बाय, होत नाही मोठा.
अशी ती बोटं, तंबाखू खाल्ल्यामुळे तो निकोटीन नावाचा जो पदार्थ असतो, त्यामध्ये खूप विषारी हे असतात. ते आपल्या बॉडीमध्ये जाऊन त्याचा आपल्या बॉडीवर परिणाम करतात. त्यामुळे आपल्याला BP, sugar, cancer, तोंडाचा कॅन्सर, गर्भाशयाचा कॅन्सर किंवा छातीचा कॅन्सर असा कॅन्सर होऊ शकतो.
काय होता?
डॉक्टर बाई, लय दुखता गो दाढ. दात वगैरे असे गरमी वगैरे पाणी वगैरे पिला तर झिंझिणील्यासारखं वाटतं, एकदम ठणके मार.
हे डाग कधीपासून?
झाले आता वर्ष होईत इला तसे डाग पडले.
होय.
पानात
तंबाखू सोडूची लागतली तुका.
नाही गे बाय, माझं तंबाखू आणि जीव की प्राण असा. माका बाकी दुसरा काय पण सांगता नाही हा, माका
तंबाखू जीव की प्राण म्हणल्यावर कसं होतं मग? तंबाखू सोडूचीच लागतली तुका.
नाही, ता माझ्यान होचा नाही, पण माका काहीतरी दुखणं कमी होईल असा काहीतरी माका दे बाय.
बर, आता काय माहितीये का, तुका तंबाखू का सोडूक लागतली माहितीये का? तंबाखू नाही सोडलीस तर हे बघ, तुला हृदयाचा आजार आहे, बरोबर आहे? त्यामुळे उच्च रक्तदाब, हृदयाचा आजार, तोंडाचा कॅन्सर, स्तनाचा कॅन्सर, गर्भाशयाचा कॅन्सर असे तंबाखूमुळे कॅन्सर होऊ शकतात. त्यामुळे ती तंबाखू सोडूकच होया. जीव की प्राण असा. आता तू तुझ्या नाती वांगडा इली ना?
होय, होय, माझी ओ बाय, इकडे ये.
तुझी नात खय हा? आता आपण एक काम करू, तुझी नात हा ना, हिका काय कर माहितीये का, हिका जरासं तंबाखू दे हिच्या हातात, थोडंसं देवाक वाट, लक्षात इलं? आणि अजून आमच्या सिस्टरांका पण दे, माका पण दे, आपण सगळे मिळून ह्यांका पण वाटूयात मस्तपैकी आणि तंबाखू खाऊयात. तंबाखू चांगली असते का, तर आपण खाऊयात सगळे
नको ग बाय, असं नको काय सांगू, माझ्या नातीक नको बाय, मी बाय खाल्लंय तर बरा झालं, तेवढाच बरा झाला.
बरोबर आहे की नाही? मग तंबाखू सोडूचीच लागतली. तंबाखू बरोबर आहे, कारण की ना भारतामध्ये दर वर्षात 10 लाख लोक तंबाखूनी मरत असतात. तंबाखूनी जे मरतात त्यांना आपण त्यांचं मरण टाळू शकतो का? तर ते केवळ तंबाखू खाल्ल्याने मरतात. आजपासून तुला सोडूची लागतली, त्यासाठी आपण एक आशा घेऊयात की आज तू तंबाखू सोडून टाक.
खूप खूप धन्यवाद मॅडम, तुम्ही चांगलं सांगितलं.
चला चला.
आतापासून मी तंबाखू सोडलंय.
प्रतिज्ञा करूयात की आजपासून तंबाखू सोडूयात आणि आपल्या बाजूचे कोणी खात असतील त्यांना पण म्हणूयात की तंबाखू आपण आजपासून सोडून देऊयात.